हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी पठार या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण आत्माराम महाराज टेकाळे यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. गेली 35 वर्षांपासून गुंजाळवाडी पठार या ठिकाणी अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे. अध्यात्माबरोबरच शैक्षणिक सामाजिक कार्यात गुंजाळवाडी पठार हे गाव कायमच आघाडीवर राहिलंय. गेली 7 दिवसांपासून या ठिकाणी रोज हरिपाठ, कीर्तन, भजन हे कार्यक्रम पार पडले. तर अखंड हरिणाम सप्ताहाला संगमनेरचे आमदार अमोल खताळ, थोरात कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांसह मान्यवरांनी भेटी दिल्या. आलेल्या प्रमुख मान्यवरांचा सत्कार गावातील ग्रामस्थांच्या वतीनं केला गेला. त्याचबरोबर सप्ताहाला आर्थिक योगदान देणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. अध्यात्माबरोबरच शैक्षणिक, सामाजिक आणि शेतकऱ्यांना उपयुक्त असलेल्या माहितीचा खजिना आणि मार्गदर्शन या अखंड हरिणाम सप्ताहातून दरवर्षी भाविकांना केलं जातं. तर रोज उपस्थित असलेल्या भाविकांना सोडतीद्वारे भेटवस्तूही दिल्या गेल्या. काल्याच्या कीर्तनानंतर भाग्यवान महिला आणि पुरुषांना सोडतीद्वारे भेटवस्तू दिल्या गेल्या. 2026 साली संपन्न होणाऱ्या हरिणाम सप्ताहात महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा माझी गाय माझा अभिमान या अंतर्गत देशी गोवंश भव्य प्रदर्शन आयोजित करणार असल्याची माहिती बाळासाहेब भागवत यांनी दिली.
गेल्या 35 वर्षापासून हा जो गुंजाळवाडी पठारचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे, यामध्ये गावातील सर्व तरुण मित्रमंडळ, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भजनी मंडळ असेल, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर या सप्ताहात विशेष करून सहभागी असणारे किंवा सप्ताहाचं नियोजन करणारे आदरणीय वाळून सर असतील, गावचे कामगार पोलीस पाटील देवकर पाटील असतील, तर हे सर्वजण या धार्मिक कार्यासाठी अतिशय झटून असतात आणि सर्व तरुण वर्ग अतिशय मोलाचं सहकार्य करतो. त्यामुळे पठार भागामध्ये आदर्श असा एक सप्ताह म्हणून गुंजाळवाडी पठारच्या सप्ताहाकडे पाहिलं जातं. पुढील वर्षी पठार भागातील किंवा आपल्या देशातील देशी गाय वाचवण्यासाठी आपण एक नवीन उपक्रम या ठिकाणी सरपंच, त्यांचे सहकारी आणि सर्वांनी मिळून एक आयोजित केला आहे की 2026 मध्ये या ठिकाणी भव्य असं देशी गाय प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात येणार आहे. तर या निमित्तानं मी सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर वाळून सर असतील, पोलीस पाटील असतील यांच्या वतीनं सर्वांना असं आवाहन करतो की पुढील वर्षीच्या या प्रदर्शनामध्ये आपल्या पठार भागातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील सर्वांनी देशी गायी या ठिकाणी प्रदर्शनासाठी उपस्थित ठेवाव्यात आणि जेणेकरून या देशी गायीचं महत्त्व यातून लोकांना समजेल आणि देशी गाय वाचवण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतील, यासाठी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वांनी या प्रदर्शनामध्ये सहभागी व्हावं.
तर गावातील सर्व ग्रामस्थ महिला यांच्या सहकार्यानं अखंड हरिणाम सप्ताह यशस्वीपणे पार पडतोय, असं सीताराम वाळुंज यांनी म्हटलंय.
गुंजाळवाडी पठार गावामध्ये गेली 37 वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. आम्ही गेली 2010 पासून तरुणांचं एक नवीन संघटन तयार झालं आणि आमच्या महादेव मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिथून पुढे एक पठार भागामध्ये नाविन्य निर्माण करावं, पठार भागामधील लोकांना काहीतरी नवी दिशा, नवी प्रेरणा मिळावी यासाठी आम्ही ह्या सप्ताहाचं भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजन केलं. या सप्ताहामध्ये आयोजन करत असताना फक्त कीर्तनच नाही तर त्या ठिकाणी आरोग्य शिबिर असेल, पशूंच्या बाबतीमध्ये वेगवेगळी माहिती असेल, याचबरोबर वेगवेगळ्या रक्तदान शिबिर असेल किंवा डोळ्यांचे शिबिर असेल, असे वेगवेगळे शिबिर आम्ही या ठिकाणी आयोजित करत असतो. याचबरोबर भव्य असे लकी ड्रॉ जे भाविक आमच्या दररोज कीर्तनाला येतात त्यासाठी भव्य असा लकी ड्रॉ आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. गेली 7 ते 8 वर्षापासून हा लकी ड्रॉ या ठिकाणी सुरू आहे. आमचे सर्वच असणारे जे काही तरुण मंडळ आहे ते सर्वच असणारे तरुण मंडळ आम्हाला सहकार्य करीत असतात. सर्व तरुणांचा हा एकोपा हेच आमच्या खऱ्या सप्ताहाचं सर्वात मोठं यश आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही आमचे सर्व गावातील पदाधिकारी असतील ते सर्व पदाधिकारी तनमन धनाने आपलं स्वत्व बाजूला करून त्या ठिकाणी सेवा भाव वृत्तीने काम करत असतात. त्यामध्ये आमचे पोलीस पाटील शिप्राशे दिवे पाटील असतील, आमचे सर्वांचं असणारं सर्वांचे मार्गदर्शक आणि सर्वांचे आपले असणारे आधारस्तंभ आमचे सरपंच सन्माननीय किरण भाऊ भागवत असतील, याचबरोबर माजी सरपंच असतील, वेगवेगळे पदाधिकारी असतील, हे सर्वच पदाधिकारी आम्हाला नेहमी मदत करत असतात. गावचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात आणि या सर्वांच्या माध्यमातून याचबरोबर सर्व महिला भगिनी जे आमच्या नियमाचं तंतोतंत पालन करतात, सर्व भाविक भक्त तंतोतंत पालन करतात आणि केवळ ह्या सर्व नियमांमुळेच या ठिकाणी हा आमचा सप्ताह एक आदर्श सप्ताह बनू पाहत आहे आणि त्याच सप्ताहाद्वारे आम्हाला एक पठार भागाला नवा आदर्श द्यायचा आहे, नवा दिशा द्यायची आहे, नवी प्रेरणा द्यायची आहे की जेणेकरून फक्त अध्यात्म नाही तर अध्यात्मातून आपला जो काही वैयक्तिक विकास आहे, सामाजिक विकास आहे, तो विकास आपल्याला साधायचा आहे. आणि यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही सर्व तरुण मंडळी या ठिकाणी झटत आहे. सर्व तरुण मंडळी या ठिकाणी समाजासाठी, भाविकांसाठी काम करत आहे.
या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये दरवर्षी अध्यात्माबरोबर विद्यार्थ्यांचा, महिला वर्गाचा, बचत गटांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, अशी माहिती किरण भागवत यांनी दिली.
गेली 37 वर्ष अखंड हरिनाम सप्ताह हा आमच्या गुंजाळवाडी पठार येथे होत आहे. या निमित्ताने आमच्या गावातील तमाम सर्व भाविकांनी पठार भागातील, सातगाव पठारातील सर्वांनी सहकार्य केलं. विशेषतः आज आमच्या सप्ताहामध्ये बालशिबिर आम्ही घेत आहे. या निमित्ताने जे छोटे जे मुलं आहेत त्यांच्यावरती चांगल्या प्रकारे संस्कार झाले पाहिजे. आज आपलं एक हिंदू राष्ट्र कसं बनेल यासाठी किंवा आपली हिंदू संस्कृती कशी जतन करता येईल यासाठी आम्ही गुंजाळवाडी पठारकर किंवा आमचे बाकीचे पंचक्रोशीतील सर्व आम्ही सर्व यासाठी प्रयत्न करत आहे. आपण सर्वांनी पठार भागातील किंवा तालुक्यातील सर्व लोक भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी अपेक्षा करतो. आभार मानतो. आलेल्या सर्व भाविकांचे पण मी आभार मानतो.
गुंजाळवाडी पठार पंचक्रोशीतील भाविकांची या सप्ताहाला मोठ्या संख्येनं हजेरी असते. सप्ताहासाठी योगदान देणाऱ्या सर्वांचाच आयोजकांच्या वतीनं सत्कार केला गेला. नामवंत कीर्तनकारांची सप्ताह काळामध्ये या ठिकाणी कीर्तन सेवा झाली, तर दानशूर अन्नदात्यांच्या माध्यमातून रोज इथं अन्नदानही केलं गेलं. गावातील महिला, युवक, महिला बचत गट, आजी माजी सरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी त्याचबरोबर सप्ताहासाठी मदत करणाऱ्या दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून हा अखंड हरिणाम सप्ताह उत्साहात पार पडला. हरिभक्तपरायण आत्माराम महाराज टेकाळे यांच्या कीर्तनाच्या श्रवणासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. अध्यात्माबरोबरच हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी गावातील सर्वच नागरिकांच्या विशेष परिश्रमातून छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित असलेला छावा चित्रपट देखील ग्रामस्थांसाठी आयोजित केला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.